नमस्कार, मी अश्विनी माझ्या किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत झटपट अशी अंडा भुर्जी. तर अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये साधारण 3 पळ्या तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला तेलावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये साधारण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या पण घालूया आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालूया. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला फ्राय करायचे नाही. आता आपण यामध्ये मसाले घालूया. इथे मी घरातील काळा मसाला घेतलेला आहे 1.5 चम्मच आणि 1.5 चम्मच लाल मसाला घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मसाले बघू शकता छान असे परतून झालेले आहेत, कलरही सुंदर आलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तेलामध्ये घातल्यामुळे मीठ व्यवस्थित सगळीकडे लागतं. आता यामध्ये आपण 6 अंडे घालणार आहोत फोडून. साहित्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अंडे इथे आपण सर्व घातलेले आहेत. आता सर्व आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत अंड व्यवस्थितपणे फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. वरून तुम्ही अंडा भुर्जीमध्ये कोथिंबीर देखील घालू शकतात. माझ्याकडे आता अवेलेबल नाही त्यामुळे मी घातली नाही. कोथिंबीर घातल्यामुळे सुद्धा अजून अंडा भुर्जीची चव वाढते. आजची रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.